जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 किंवा 2025 अजूनही फिक्स नाही आहे. या वर्षी भरती चालू असतानाच एक नवीन अपडेट आली होती की या वर्षीच वर्षाअखेरीस म्हणजे डिसेंबर महिन्यापर्यंत 9000 पदांची भरती नवीन निघणार आहे. याच भरतीच्या रिलेटेड आत्ता एक नवीन अपडेट आलेले आहे मित्रांनो. बार्शीचे आमदार जे आहेत राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून एक न्यूजला त्यांची बाईट आलेली आहे अशी की <clears throat> राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना त्यांनी काही जे पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत एकत्र येऊन त्यांची अशी मागणी होती की 9000 पदांची जी भरती निघणार आहे त्यामध्ये अजून 3000 पदं ॲड होऊन जवळपास 12,000 पदांची भरती निघावी. यासाठी त्यांनी जे पोलीस भरती करणारे जे जवळपासचे तिथले विद्यार्थी आहेत त्यांना सोबत घेऊन उपमुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांनी टेक्स्ट मेसेज केला की बाबा असं असं 9000 पदांची भरती निघते, त्यामध्ये अजून 3000 पदं वाढवून टोटल 12,000 पदांची भरती व्हावं अशी महाराष्ट्रातून सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर या मेसेजला फडणवीस साहेबांनी ओके म्हणून उत्तर दिलेले आहे. मग आता याचा अर्थ असा आहे का की बाबा 9000चे 12,000 जागा वाढून येतील? माहीत नाही. निघाल्या तर उत्तमच आहे, कारण एक एक दोन दोन मार्कामध्ये वेटिंगमध्ये जाणारी मुलं भरपूर आहेत ह्या भरतीला. त्यांचं भविष्यात लगेच परफॉर्मन्स चांगला असल्यामुळे, कंटिन्युटी सातत्य असल्यामुळे आणि जास्त गॅप न पडल्यामुळे भरती जे मुलं देणार आहेत त्यांना फायदा याचा नक्कीच होईल. आता ही भरती 2024मध्ये होते का 2025मध्ये होते माहीत नाही. त्याचबरोबर 9000 जागा निघतात, 7000 निघतात का 12,000 निघतात माहीत नाही. नक्की किती जागा निघतील, कधी निघतील याचं अजूनही काही फिक्स कोणी सांगू शकत नाही. आणि याच्यावरती अधिकृत कुठला GR आलेला नाही आहे किंवा अधिकृत कुठला शासनाकडनं माहिती प्राप्त झालेली नाही किंवा कुठंही एक माहिती सांगितलेली नाही आहे. तर मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा की तुम्हाला काय वाटतं की 9000 पदांची भरती 2024मध्ये ह्या वर्षाच्या एंडपर्यंत निघेल का? कारण आता विधानसभा तोंडावरती आलेली आहे. विधानसभाच्या अगोदर आचारसंहिता लागते, त्याचबरोबर मुंबईचं अजून भरतीची जी प्रोसेस आहे ती चालू आहे. आता राहायला आता आता चालू आहे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 3 महिन्यामध्ये ह्या सगळ्या प्रोसेस पूर्ण होऊन मुंबईची भरती होऊन त्याचबरोबर आचारसंहिता लागून निवडणुका होऊन नवीन भरती घेतली जाईल का? आणि जागा साधारण वाढल्यास तर किती वाढून येतील हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात, नवीन भरतीबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद.